स्थानिक गुन्हा शाखा सोलापूर ग्रामीणची धडाकेबाज कारवाई. अवैध हातभट्टी निर्मितीच्या ठिकाणी छापे टाकून 26,30,000 रुपये किमतीचे मुद्देमाल केला नाश. नवीन वर्षाच्या पूर्व संध्येच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच नागरिकांच्या आरोग्यास व सार्वजनिक सुरक्षिततेला धोका निर्माण करणाऱ्या अवैध हातभट्टी व्यवसायावर कठोर कारवाई करण्याबाबत माननीय श्री अतुल व्ही कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी सूचना तसेच आदेश दिले होते. या सूचनांच्या अनुषंगाने माननीय श्री संजय जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली पथकाने दिनांक 31/12/2025 रोजी मोजे मुळगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथे अवैध हातभट्टी व्यवसायावर मोठी आणि प्रभावी कारवाई केली आहे. सदर कारवाईच्या दरम्यान घटनास्थळी अवैधरित्या हातभट्टी निर्मितीसाठी वापरण्यात येणारा कच्चा माल, चूल, लोखंडी बॅरल, प्लास्टिक बॅरलमध्ये भरलेले गूळ मिश्रित रसायन तसेच हातभट्टी तयार करण्यासाठी आवश्यक इतर साहित्य असा एकूण अंदाजे 26,30,000 किमतीचा मुद्देमाल आढळून आला आहे. सदर अवैध साहित्य कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घटनास्थळी नष्ट करण्यात आला आहे. या अनुषंगाने अवैध हातभट्टी तयार करण्यात आलेला उद्देशाने साहित्य बाळगण्यास पाच सराईत हातभट्टी व्यावसायिकांवर सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवैध हातभट्टी व्यवसायात बनावट दारू निर्मितीसाठी विक्री करणाऱ्यांविरुद्ध भविष्यातही असाच प्रकारची कठोर कारवाई करण्यात येणार असून कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, त्याच्या विरोधात प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी श्री माननीय अतुल व्ही कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय संजय जगताप, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, श्री भीमगोंडा पाटील, सहा पोलीस निरीक्षक, श्री कुलदीप सोनटक्के, पोलीस उपाध्यक्ष उपनिरीक्षक, police head constable Salim Bagwan, police head constable Vijay Bharle, police head constable Mohan Mansawale, police head constable Dhanraj Gaikwad, police head constable Anish Shaikh, police Constable Sagar Dhore Patil, police constable Pramod Shimpole, स्थानिक गुन्हा शाखा सोलापूर यांनी सदरची कामगिरी केली आहे.